लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकवीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता एक C C T V footage delete करण्याच्या चक्करमध्ये राहुल अडकणार आहे आणि नेमकं C C T V footage Advait आणि कलाच्या समोर येणार आहे. त्याचबरोबर राहुलचा फ्रॉड समोर येणार आहे. पूजाच्या मदतीने इकडे आता कलाने कसं त्याला एक्सपोज केलंय सगळं पाहूया. इकडे अद्वैत खूप खुश असतो आणि आता त्याचं सगळं तयार झालेलं असतं आणि तो सांगत असतो, हे प्रेझेंटेशन पाहिल्यावरती क्लायंट एका झटक्यात आपल्यालाच ही डील देणार आहे. कोण आहे मी? अद्वैत चांदेकर. मी सांगतोय ना की हे सगळं असंच होणार आहे, तर एकदम परफेक्ट काम झालेलं आहे असं म्हणत अद्वैतने जे डील फायनल करण्यासाठी प्रेझेंटेशन केलेलं असतं त्याबद्दल तो खूप खुश असतो. पण कला मात्र हे सगळं कहून सुद्धा खुश नसते. तिला अजूनही असं वाटत असतं की नाही नाही काहीतरी गडबड आहे, हे राहुलचं सत्य कसं काय शोधून काढू, म्हणजे राहुल या सगळ्यामध्ये आहे हे चांदेकरच्या समोर कसं आणू, आणि आत्ता जर का मी राहुलचा विषय काढला तर हा इतका आनंदात आहे, उगाचच याच्या चेहऱ्यावरती मग आठ्या येतील आणि हा परत परत तेच बोलत बसेल. आणि त्यावरती अद्वैत म्हणायला लागतो, काय खरे कुठे आहेस, मी सांगतोय ना, माझ्यावरती विश्वास नाहीये का तुला? अगं कोण आहे मी? अद्वैत चांदेकर, मला सगळं समजतं, तुला माहिती आहे का हे प्रेझेंटेशन केल्यावरती क्लायंट आपल्यालाच प्रोजेक्ट देणार असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगायला लागते की कला विचार करायला लागते आणि कलानंतर तिकडून येते आणि त्यानंतर ती विचार करते की मी सगळे जे अकाउंट डिपार्टमेंट आहे ते डिपार्टमेंट चेक करते म्हणून ती जायला निघते. त्यावेळेला तिचा पदर आता इकडे त्या लॉकरमध्ये अडकतो आणि दोघं जण एकमेकांच्या मिठीत येतात आणि त्याच वेळेला त्या प्रिंटरवरती दोघांचा हात पडतो. प्रिंटरवरती हात पडल्यावरती दोघांच्या हाताचे ठसे छापून येतात आणि कला म्हणते, बघ बघ चांदेकर हे काय झालंय ते बघ तरी असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत आणि कला आता ते प्रिंट काढते आणि हसायला लागते. बघ तरी चांदेकर काय आहे हे असं म्हणत ती आता अद्वैतला ते दाखवते. अद्वैत पण हसायला लागतो. दोघं जण एकमेकांकडे बघून हसायला लागतात आणि त्याच वेळेला आता इकडे दोघांची चर्चा सुरू होते. इकडे तोपर्यंत रोहिणीच्या डोक्यामध्ये शंका असते, काही झालं तरी हा राहुल अडकला नाही गेला पाहिजे म्हणून ती सारखी राहुलला अलर्ट करत असते आणि राहुलला अलर्ट करत असताना ती सांगत असते की काय रे बघ हो तिकडे काय ते कोणताही पुरावा मागे ठेवू नको, जर का पुरावा मागे राहिला तर काही खरं नाहीये हा असं म्हणत मग मात्र ती आता राहुलला सारखी अलर्ट करत असते. हे सगळं करत असताना मग आता राहुल तिला म्हणतो, हे बघ काही काळजी करू नकोस, मी कोणताही पुरावा जवळ ठेवणार नाहीये किंवा कोणताही पुरावा मी या सगळ्यामध्ये आता ठेवणारच नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे लगेचच राहुल फोन ठेवतो आणि अजून कोणता पुरावा माझ्याकडून मागे राहिलाय का असा विचार करायला लागतो. बरं हे सगळं करत असताना त्याच वेळेला इकडे आता तो विचार करतो, बहुतेक माझ्याकडून सीसीटीव्ही हे राहिलेले दिसत आहेत, म्हणजे कोणत्याही प्रकारे मी कोणत्याही सीसीटीव्ही मध्ये कॅप्चर नको व्हायला, म्हणजे याच्या आधी मी आता बऱ्याचदा केलेलं आहे की इकडचे सीसीटीव्ही फुटेज हे केलेत, पण त्यानंतर मला वाटते कुठच्या तरी सीसीटीव्ही फुटेजमध्ये मी अडकण्यापेक्षा मी ज्या दिवशी हिरे चोरले त्या दिवशीपासूनचं सगळं सीसीटीव्ही फुटेज मी डिलीटच करायला लावतो. म्हणजे कसं आहे ते सगळं काय झालं होतं काय झालं होतं हे शोध करण्यापेक्षा तो लगेचच कॉल करतो ऑपरेटरला आणि लवकरात लवकर या आमचे सीसीटीव्ही फुटेज बरेच दिवस बंद आहेत ते सगळे रिसेट करण्यासाठी या असं म्हणवतो. म्हणजे जेणेकरून आता जर काही चुकून माकून कोणतं फुटेज असेल तर सगळं डिलीट करून रिसेट केल्यावर ती काही हातात लागणारच नाही आणि कुणाला संशय पण येणार नाही. तोपर्यंत इकडे आता कला येते पूजाकडे आणि पूजाला सांगते मला अकाउंट डिपार्टमेंटचं सगळं दाखव, म्हणजे ज्या ब्रँचला राहुल सर हँडल करतायत ना ते सगळ्यात आधी दाखव. असं म्हटल्यावर ती पूजा आता सगळे ते कॉल रेकॉर्ड किंवा सगळे जे रेकॉर्ड असतं ते आता कलाच्या समोर आणते. कला आता ते रेकॉर्ड पाहते आणि त्यामध्ये मग ती टॅली करायला लागते, म्हणजे किती खर्च झाला, इतका इतका झाला, हे हे आणलं, ते ते आणलं, असं अनेक प्रकारे ती ज्या वेळेला टॅली करत असते आणि त्याच वेळेला ती टॅली करत असताना मग त्या सगळ्याची ती आता टोटल करते. पण टोटल केल्यावर ती मग मात्र काहीतरी गडबड होत असते आणि ती पूजाला म्हणते काय ग म्हणजे हे हे आणलं, हा हा खर्च झाला, पण हे सगळं आपण जेव्हा टोटल करतोय तेव्हा हा खर्च एक्स्ट्रा का दिसतोय, म्हणजे या सगळ्यामध्ये करोडोचा फ्रॉड होतोय का असं म्हटल्यावर ती ती सांगते हा डिपार्टमेंट आहे म्हणजे राहुल सरांकडे, त्यामुळे हे सगळं टोटलचं काही मला माहित नाहीये कारण ते सगळं हँडल करतात, अकाउंट डिपार्टमेंट त्यांचं त्यांच्याकडे असतं. यावरती कला म्हणते हे काही नाही, काही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये चांदेकरच्या समोर हे सत्य आणलं पाहिजे. आणि ती पूजाला सांगते चल तू माझ्यासोबत, आत्ताच्या आत्ता आपण आता चांदेकरकडे जाऊया आणि चांदेकरकडे जाऊन त्याला हे सगळं सांगूया. असं म्हटल्यावर ती मग दोघे जणी अद्वैतकडे येतात. अद्वैतकडे आल्यावरती मग आता कला अद्वैतला सांगायला लागते चांदेकर हे बघ, म्हणजे हे अकाउंट डिपार्टमेंट आहे, याच्यामध्ये हा झालेला खर्च बघ आणि या खर्चाची तो टोटल काढ. यावरती अद्वैत आता लॅपटॉपवरती सगळं चेक करतो आणि तो म्हणतो हे काय, यात तर खूप मोठा फ्रॉड झालेला आहे, म्हणजे खरेदी केलेलं सामान कमी आहे पण त्या सामानाची टोटल दाखवताना ती जास्त दाखवलेली आहे, किती मोठं नुकसान आहे, हा तर करोडोचा घपला आहे. यावरती कला म्हणते आणि अजून एक गोष्ट बघ, म्हणजे हे काही फक्त या महिन्यातलंच नाहीये, हे डिपार्टमेंट आहे ना, या डिपार्टमेंटला प्रत्येक महिन्याला हा सगळा फ्रॉड होतोय. हे डिपार्टमेंट राहुल असं राहुलचा शब्द तिच्या तोंडात येणार पण तिला माहिती असतं, तिने जर का राहुलचा शब्द काढला तर अद्वैत परत काहीतरी बोलणार, म्हणून ती आता विचार करते काहीही झालं तरी सुद्धा मी काही राहुलचं नाव घेत नाहीये आणि ती आता गप्पच बसते. त्यानंतर मग आता अद्वैत म्हणतो कसं शक्य आहे, जरी चूक झाली असली तरी ती एखाद्या महिन्याची चूक होण्याची शक्यता आहे, असं प्रत्येक महिन्याला फ्रॉड कसा काय होऊ शकतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे असं म्हणत अद्वैत आता सगळं चेक करायला लागतो. त्यावरती कला म्हणते मी तेच म्हणत आहे ना, आणि मग इतके दिवस हे सगळं लक्षात का नाही आलं. यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो पूजाला, पूजाला तो म्हणतो हे सगळं कोण हँडल करतंय? यावरती मग आता पूजा सांगते हे सगळं हँडल करतोय ते म्हणजे राहुल सर. यावरती अद्वैत सांगतो अजून कोणत्या डिपार्टमेंटमध्ये हे सगळं घडलंय? यावरती मग आता सांगायला लागते पूजा, नाही नाही कोणत्याही डिपार्टमेंटला हे असं काहीच घडलेलं नाहीये, प्रत्येक डिपार्टमेंटचे हिशोब क्लीन अँड क्लिअर आहेत, हे फक्त राहुल सर जे डिपार्टमेंट हँडल करतायत ना त्याचंच आहे, त्यांच्या डिपार्टमेंटला ते कोणालाही या सगळ्यामध्ये आता हे करू देत नाहीयेत किंवा कोणालाही ते आता लुडबुड करू देत नाहीत, त्यांचं डिपार्टमेंट तेच हँडल करतात. असं म्हटल्यावरती कला म्हणते चांदेकर तुला नाही वाटत का आत्ता तरी आपण राहुलला जाब विचारायला पाहिजे म्हणून? राहुलला जाब विचारून या सगळ्यामध्ये आता आपल्याला सगळं क्लिअर करायला पाहिजे. थांब मी लगेचच राहुललाच इकडे बोलवते आणि राहुलला बोलवून मग आता मी या सगळ्यामध्ये लगेचच जे काही आहे ते सत्य त्याच्याकडून काढून घेते. असं म्हटल्यावरती अद्वैतला सुद्धा हे सगळं पटलेलं नसतं आणि अद्वैत विचार करायला लागतो नाही नाही खरंच काहीतरी गडबड आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये आता राहुलकडे चौकशीही केलीच पाहिजे. त्यानंतर अद्वैत राहुलला बोलवतो आणि राहुल आल्यावरती मग आता राहुल म्हणाला तो काय झालं? यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणतो काय रे तुझ्या डिपार्टमेंटमध्ये हे सगळं टोटलच लागत नाहीये. आणि त्यानंतर मग आता तो सांगायला लागतो हे बघ म्हणजे हे तुझ्या अंडर येतं ना, मग तुझ्या अंडर जर का हे सगळं येतं तर याच्यामध्ये इतका फ्रॉड का होतोय? यावरती मग आता ते म्हणतो तुला कोणी सांगितलं हे सगळं? यावरती तो म्हणतो की म्हणजे पूजा मला हे सगळं सांगत आहे. पूजा म्हणते हो, आणि एकाच महिन्याला नाही तर प्रत्येक महिन्याला हा सगळा फ्रॉड होत आहे. त्यावरती राहुल म्हणतो मग काय मी हा फ्रॉड केला असं म्हणायचं आहे का? यावरती कला म्हणते असं कोण म्हटलं? अरे पण चुकून जरी हा फ्रॉड झाला असेल ना तरी तो प्रत्येक महिन्याला कसा होईल? यावरती अद्वैत म्हणतो करोडोचा घपला झालाय, म्हणजे खरेदी केलेलं सामान कमी आहे, त्याची टोटल दाखवण्यात जास्त आले, मग हे सगळे पैसे काढले तर टोटल प्रमाणे, मग खरेदी कमी झाले, मग हा मधला जो डिफरन्स आहे तो गेला कुठे? हा डिफरन्स ज्याने घेतलाय त्यानेच तर फ्रॉड केलेला आहे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता लगेचच आता इकडे अद्वैत सटपट इकडे राहुल सटपटतो आणि राहुल विचार करायला लागतो काय करू काय करू. यावरती कला म्हणते की म्हणजे राहुल तूच हे डिपार्टमेंट सांभाळतोस ना, आतापर्यंत अनेक डिपार्टमेंट आम्ही चेक केली पण कोणत्याही डिपार्टमेंटला आता हा गोष्ट झालेली नाहीये आणि या सगळ्यामध्ये आता कोणत्याही डिपार्टमेंटला हे सगळं घडलेलं नाहीये, फक्त तू जे डिपार्टमेंट हँडल करतोस त्यालाच हे घडलंय. मग मात्र राहुल चिडतो, आरडाओरडा करायला लागतो, म्हणजे तुला काय म्हणायचंय मी फ्रॉड केला का, मी हे सगळं केलंय का? कला म्हणते मी असं म्हटलं का, तू इतका का चिडलेला आहेस? मला फक्त तुला इतकंच सांगायचं आहे की तू हा डिपार्टमेंट बघतोस तर तुझं लक्ष असायला पाहिजे होतं, जरी फ्रॉड तू केला नसलास तरी सुद्धा तू ह्या फ्रॉड थांबवू शकत होतास, म्हणजे तू जर का बाकी सगळं चेक करू शकत होतास तर तू या सगळ्यामध्ये चेक करून आता सांगू शकत होतास ना की फ्रॉड झालाय, मग तू का नाही केलंस हे सगळं? तू हा फ्रॉड चेक करून का नाही समोर आणलास? यावरती राहुल म्हणतो राहिलं असेल माझ्याकडून. यावरती अद्वैत म्हणतो अरे करोडोचं काम आहे हे सगळं, कसं काय राहिलं असेल? यावरती मग आता अद्वैत इकडे बोलायला लागल्यावरती लगेचच राहुल म्हणतो म्हणजे म्हणजे तुम्हाला माझ्यावरती संशय आहे का? तुम्ही माझ्यावरती संशय घेताय का? तुम्हाला काय वाटतंय की या सगळ्यामध्ये मी आता चुकलोय का? अरे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये हे डिपार्टमेंट हँडल करते ते म्हणजे सरोज मामी. मग तुम्ही सरोज मामींना हे सगळं बोलाल का? सरोज मामी या सगळ्यामध्ये हे सगळं हँडल करत असताना मग आता काय सरोज मामींवरती संशय घेणार आहात तुम्ही? असं म्हणत आता इकडे तो सरोजचं नाव पुढे करतो. त्यावरती अद्वैत आता सांगायला लागतो हे बघ राहुल, तू शांत बस, शांतपणे जे काही आहे ते मला सांग. यावरती तो म्हणतो नाही दादा, म्हणजे तुला काही माझ्यावरती संशय आहे का? कला तू आधीपासूनच मला प्रत्येक वेळेला असंच घालून पाडून बोलतेस, प्रत्येक वेळेला माझ्यावरती संशय घेतेस. कला म्हणते हे बघ राहुल, संशय घेण्याचा इथे काही प्रश्नच नाहीये, मला तुला फक्त इतकंच सांगायचं आहे की तुझ्या डिपार्टमेंट असल्यामुळे तुझ्या अंडर हे सगळं येतं. त्यानंतर राहुल आता चिडतो आणि हे बघ मी यातलं काही केलेलं नाहीये. अद्वैत म्हणतो ठीक आहे तू निघून जा. कला म्हणते हे काय चांदेकर, असा करोडोचा फ्रॉड तू ह्याला असं कसं जाऊन देतोस? यावरती आता इकडे राहुल म्हणायला लागतो तुला माझ्यावर संशय आहे का? त्यानंतर अद्वैत तो विषय थांबवतो आणि तो त्याला जायला सांगतो. बाहेर पडल्यावरती लगेचच विचार करायला लागतो राहुल, नाही नाही लवकरात लवकर ते सीसीटीव्हीचं काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर ही जर का मुळापर्यंत पोहोचायला लागली ना तर माझं काही खरं नाहीये. आणि तो ताबडतोब फोन करून परत एकदा लवकरात लवकर सीसीटीव्ही कॅमेरे रिसेट करण्यासाठी या असं म्हणायला लागतो. आणि तोपर्यंत मग आता इकडे कला विचार करते काही झालं तरी मला कॅमेरे बघायला पाहिजेत, म्हणून कला कॅमेरा बघण्यासाठी येते. तोपर्यंत इकडे आता माफी मागण्यासाठी ज्या वेळेला सोहम यायला लागतो त्यावेळेला मग आता अनामिका सांगायला लागते काही नाहीये, मला तर आज इतकी लाज वाटते ना, म्हणजे तू त्या मुलीसोबत ज्या मुलीने आपल्या इथे तमाशा केला, आपल्या इथे तमाशा करून तिने आता तुझ्यावरती प्रेम आहे हे लग्नामध्ये सांगितलं, ते सांगितलेल्या मुलीकडे तू आता गेलास आणि त्या मुली तुला घेऊन आली, म्हणजे मला तर कळत नाहीये की दारूच्या नशेमध्ये तिच्या आणि तुझ्यामध्ये काही. यावरती तो म्हणतो नाही नाही अगं तू काय बोलतेस. यावरती ती सांगते नाही आता मला तर खरंच कळत नाहीये की नक्की तुमच्या दोघांच्या मध्ये आता काय नातं आहे आणि नक्की तुम्ही दोघं जण एकमेकाचे कोण लागता. मला खूप मोठा आता हे बसलाय, तुझ्याशी लग्न करून मी खूप मोठी चूक केले असं म्हणत ती आता मुद्दामच नाटक करते, त्याचा कॉन्फिडन्स लो करण्याचा प्रयत्न करते आणि लो करत त्याला आता तिथेच टाकून ती खाली येते. ज्या वेळेला ती खाली येते तेव्हा आता इकडे रजनी तोच विचार दोघांचाच करत असते आणि ती विचार करते की ही नक्कीच सोहमचा विचार करत असणार आहे, हिला अजून जरा थोडंसं चटपटवायला पाहिजे जेणेकरून हिला आता समजेल की हिचा मुलगा नक्की काय करतोय ते. आणि मग रडत रडत मुद्दामच नाटक करत ती येते. रजनी म्हणते काय झालं, आत्ता सुद्धा सोहम काही तुला बोलला का? यावरती ती म्हणते नाही आई, तुम्ही नका चिंता करू, असं म्हणत ती नाटक करायला लागते. त्यावरती रजनी म्हणते नक्कीच सोहम तुला काहीतरी बोललाय. आणि रजनी खूप उदास होते. इकडे अनामिका हसायला लागते. कसं ह्या बाईला मूर्ख बनवणं सोपं आहे किंवा कशी ही बाई मूर्ख लगेचच एका झटक्यात बनत आहे, म्हणून ती खूपच खुश होते. तोपर्यंत संगीता आता इकडे देवाशी दिवा लावत असते आणि ती विचार करत असते काय माझ्या काजेसोबत चाललंय, सोहमरावांना नेमकं आता वाचवण्यासाठी तीच कशी काय तिकडे गेली, मला खरंच कळत नाहीये की नक्की देव काय सगळं हे करू इच्छितोय, त्याच्या मनात तरी काय चाललंय. आणि आता माझ्या काजेला या सगळ्यामधून इकडे आता बाहेर पडण्यासाठी खरंच मार्ग दाखव. माझी काजी ह्या सगळ्यामध्ये आता उगाचच फरफटत चाललेली आहे आणि सगळ्यांनी तिला आता या सगळ्यामध्ये इकडे हे केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेच ती देवाकडे प्रार्थना करते की काही झालं तरी सुद्धा सोहमराव आणि काजल यांच्यामध्ये काहीही नातं नाहीये हे अख्ख्या जगासमोर येऊ दे आणि सगळं नीट होऊ दे. दोघं जण आपल्या मुलीच्या भवितव्यासाठी प्रार्थना करत असतात. काही झालं तरी सुद्धा आपलं मुलीचं भवितव्य हे उज्ज्वल असावं यासाठी हे दोघं जण बोलत असतात आणि घडलेला हा गैरसमज सगळा निघून जाऊ दे म्हणून देवी आईकडे प्रार्थना करत असतात. त्यावेळेला दिनकर सांगतो चिंता करू नको, सगळं ठीक होईल. इकडे आता लॉकर रूम मध्ये ज्या वेळेला राहुल चाललेला असतो तेव्हा कला त्याला पकडते आणि तू लॉकर रूम मध्ये काय करतोयस? लॉकर रूम मध्ये असलेले पुरावे नष्ट करण्यासाठी तो चाललेला असतो. पण त्याच वेळेला इकडे आता तो म्हणतो काही नाही, मी अद्वैतला पाहायला आलो होतो. यावरती ती म्हणते अद्वैतला आणि लॉकर रूम मध्ये? त्यावर तो म्हणतो अगं असं काय करतेस, मी सगळीकडे पाहिलं पण कुठेच मला तो दिसला नाही म्हणून मी इकडे आलो. असं म्हटल्यावर ती कलाला आता संशय येतो आणि ती सीसीटीव्ही पाहण्यासाठी ज्या वेळेला आता सिक्युरिटी गार्डकडे येते आणि ती सांगते मला सीसीटीव्ही पाहिजेत. यावरती तो म्हणतो नाही, सीसीटीव्ही कॅमेरे तर बंद आहेत, म्हणजे आता म्हणून तर आज अद्वैत सरांनी ते रिसेट करायला बोलवलेत. यावरती कला चिडते काय आणि मला कसं माहिती नाही रिसेट करायला बोलवलेत तर. त्यावरती ती आता सीसीटीव्ही डिपार्टमेंटच्या मॅडमकडे येते आणि ती विचारायला लागते नक्की काय घडलंय. तोपर्यंत तो माणूस सांगायला लागतो मॅडम अहो हे बंद होते, याची वायर कापलेली होती म्हणून मी हे सगळं रिसेट करायला आलोय. असं म्हटल्यावर ती आता मात्र कला चिडते आणि राहुलला या सगळ्या ट्रॅप करण्याचा विचार करते. त्यानंतर मग आता सगळी माहिती काढून ती त्या डिपार्टमेंटच्या मॅडमकडे येते आणि मला तुम्ही एकच गोष्ट सांगा की जर का सीसीटीव्ही कॅमेरे इतके दिवस बंद होते तर ते आज चालू करण्यात आले, काय आहे हे सगळं, म्हणजे तुम्ही हे सगळं का केलं, काय नक्की तुमचा हेतू होता? त्या दिवशीपासून कॅमेरे बंद आहेत हे सांगितलं नाहीत आणि आत्ता दुरुस्त करायला ते पण रिसेट करायला बोलवलेत. असं म्हटल्यावरती राहुल हे ऐकतो, नाही नाही मला अद्वैतला जाऊन माझी बाजू मांडलीच पाहिजे आणि मी हे बोलवलंय ते हे कलाने सांगायच्या आधी मीच सांगायला पाहिजे. म्हणून आता इकडे कलाने मुद्दामच राहुलला ट्रॅप करण्यासाठी त्याच्या समोरच हे सगळं नाटक केल्यावरती लगेचच राहुल इकडे अद्वैतकडे येतो आणि तो सांगायला लागतो अरे ऐक ना, म्हणजे मला मला कळलं की ते कॅमेरे बंद पडले, तिकडची वायर कापलेली होती, म्हणूनच मी रिसेट करण्यासाठी बोलवले, असं म्हणत तो ज्या वेळेला अद्वैतला हे सांगायला येतो तेव्हा अद्वैत म्हणतो, पण मी तुला हे विचारलंच नाहीये, तू अचानकपणे येऊन आता हे का सांगतोयस मला, नक्की काय झालंय? असं म्हटल्यावरती तो आता चांगलाच गडबडतो आणि हो नाही, हे नाही, ते नाही असं आता म्हणायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे राहुल त्याच्याच ट्रॅपमध्ये अडकलाय, सीसीटीव्ही फुटेज त्यानेच बंद केले, हे सुद्धा आता कला कसं समोर आणणार आणि लॉकर रूममध्ये काय सत्य दडलंय हे कलाला कसं समजणार, पाहणं फारच रंजक.